नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिव्याची वाज रो वात रोज बदलावी का? दिव्याची जुनी वात फेकू नये. पण का बरं, असे प्रश्न तुम्हालाही पडतात का? आपण रोज देवापुढे दिवा लावतो नित्य नेमाने, पण कधी विचार केलाय का, ती वात जी आपण देवासाठी वापरतो तिचं खरं महत्त्व काय आहे? ती वात रोज बदलणं खरंच गरजेचं आहे का? आणि ती जुनी वात आपल्याला काय करायला हवी? ती फेकायची की जपून ठेवायची? असे बरेच प्रश्न आहेत आणि या छोट्याशा वातीत खूप मोठं आध्यात्मिक आणि ऊर्जेचं रहस्यसुद्धा दडलेलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की दिव्याची वात रोज का बदलावी आणि ती जुनी वात फेकू नये यामागचं खरं कारण काय आहे. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रानुसार दिव्याची वात रोज बदलणं खूप गरजेचं असतं. रोजची जुनी वात वापरणंही टाळलं पाहिजे. तुम्ही म्हणाल का बरं, तर त्याची काही खास कारणं आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट स्वच्छता. जुनी वात तेलात भिजवून मऊ होते, कधीकधी ती करपते, त्यामुळे ती वात नीट जळत नाही, धूर होतो, दिवा विझतो. रोज नवीन वात घेतली तर दिवा नीट आणि शांतपणे जळत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट सकारात्मक ऊर्जा. आपण देवापुढे दिवा लावतो तो फक्त प्रकाशासाठीच नाही, तर त्या दिव्याच्या तेजामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. रोज नवी वात लावल्यानं नवीन सकस ऊर्जा तयार होते आणि घरात चांगली ऊर्जा पसरते. तिसरं महत्त्वाचं कारण धार्मिक दृष्टीने आहे. आपल्या शास्त्रानुसार दिवा म्हणजे एक प्रकारची उपासना. त्यामध्ये शु शुद्ध शुद्धतेला खूप शुद्धता खूप महत्त्वाची. जशी रोज देवाची पूजा नवीन फुलांनी करतो, तसं दिव्यासाठीही रोज नवीन वात वात वापरणं योग्य मानलं जातं. चौथी महत्त्वाची गोष्ट शुभ फलं मिळण्यासाठी. रोज नवीन वात लावली की देवाचे आशीर्वाद मिळतात, मनशांती मिळते आणि नकारात्मकता दूर राहते. दिवा म्हणजे तेजाचं, शुभतेचं प्रतीक आहे. तो अपूर्ण पद्धतीने लावला तर संपूर्ण लाभ आपल्याला कसा मिळेल? पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुनी वात म्हणजे जुनी ऊर्जा. जुनी वात ही कालची थोडी थकलेली, कमजोर झालेली ऊर्जा ऊर्जा असते. नवीन वात म्हणजे ताजी उत्साही ऊर्जा. घरात आणि मनात रोज नवीन चैतन्य यावं म्हणूनही रोज नवीन वात लावणं चांगलं असतं. थोडक्यात काय, तर दिवा म्हणजे फक्त एक रीत नाही, तर ती आपल्या मनाशी आणि घराशी जोडलेली सकारात्मक शक्ती आहे. म्हणूनच रोज नवीन वात वापरली की दिव्याचं तेज, त्याचा आशीर्वाद आणि मनाची शांती सगळं काही मिळतं. आता दिव्याची वापरलेली वात फेकू नये हे खरं आहे का? तर हो, अगदी बरोबर. दिव्याची वापरलेली वात फेकू नये यामागे धार्मिक आणि ऊर्जेचं महत्त्व आहे. आपण रोज दिवा देवापुढे दिवा लावतो, त्यासाठी कापसाची वात वापरतो आणि ती तेलात भिजवून पेटवतो. ही वात म्हणजे एक पवित्र गोष्ट मानली गेली आहे. आता दिवा जळून गेला की ती वात उरते, पण ती कचरा नाही होत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ती पूजेसाठी वापरलेली असते. वात ही देवाच्या समोर जळलेली असते, त्यामुळे ती आधीच पवित्र होते. ती फेकणं म्हणजे त्या पवित्रतेचा अपमान मानला जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या दिव्याची उष्णता आणि शक्ती असते. जरी दिवा भिजला तरी वातीत थोडं तेज, उष्णता आणि सकारात्मक ऊर्जा शिल्लक राहते. ती शक्ती असलेली वस्तू फेकणं योग्य मानलं जात नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रामध्ये त्याला पवित्र उरलेलं मानलं जातं. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार जी वस्तू देवाच्या पूजेसाठी वापरली जाते ती नंतर विटाळलेली मानली जात नाही. ती जपून ठेवावी आणि योग्य पद्धतीने त्याचं विसर्जन करावं. चौथी महत्त्वाची गोष्ट, यामुळे घरात सुख शांती टिकून राहते. कशी? तर वात साठवून ती नंतर अग्नीत टाकली तर त्याने घराच्या नकारात्मक शक्ती निघून जातात असं मानलं जातं. म्हणून कचऱ्यात न टाकता त्याला शांतपणे विसर्जित करणं कधीही चांगलं. म्हणून दर पंधरा दिवसात या वाती जमा कराव्यात. या एकत्र करून एखाद्या दिवसाला, जसं की अमावस्या किंवा शनिवारी अग्नीत जाऊन टाकाव्यात. हे आपण दर आठ दिवसांनीही करू शकतो. एकत्र करून जाळलेल्या या वातींमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन ती आपल्या घरात पसरते. शिवाय हे करणं शक्य नसेल तर एखाद्या झाडाखाली त्या त्या पुरवून टाकाव्यात. थोडक्यात काय, तर वापरलेली वात पवित्र असते, तिला कचरा समजून कधीच टाकू नये. जशी देवाची फुलं, हार आपण नीट विसर्जित करतो तशी ती आदराने विसर्जित केली पाहिजे. तर मंडळी, दिव्याची वात ही फक्त कापूस किंवा तेल नव्हे, तर ती देवाशी जोडलेली एक पवित्र भावना आहे. रोज नवीन वात वापरणं म्हणजे घरात नवीन ऊर्जा, नवीन शक्ती, शुभता आणणं आणि जुनी वात फेकणं त्या ऊर्जेचा अपमान करणं. आपण हे छोटेसे पण महत्त्वाचे ज्ञान लक्षात नक्कीच ठेवले पाहिजे, तर आपल्या घरात नक्कीच शांती, समृद्धी आणि सकारात्मक वाढण्यास मदत मिळेल. धन्यवाद.